नमस्कार उद्योजक मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या PCK Food Tech Solutions Private Limited या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या ठिकाणी पशुखाद्य, कांडीपेंड, गोळीपेंड, सुग्रास जे काही हे आहे, हा व्यवसाय आहे, तर या व्यवसायाच्या संदर्भात आपण पुरेपूर माहिती बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर उद्योजक मित्रांनो, आपण सुग्रास जे की आपल्याला जे काही पशुखाद्य आहे, कांडीपेंड, गोळीपेंड, सुग्रास याला वेगवेगळे नावं आहेत, पण प्रोडक्ट एकच आहे. याला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने बोलले जाते. पण आपण आता हा हे जे सुग्रास आहे, हे सुग्रास बनते कशी नेमके, याची प्रोसेस काय आहे, याच्यासाठी लागणारा कच्चा माल काय आहे आणि याच्यासाठी कुठले कुठले मशीन्स लागतात, जे की तुम्हाला या शेपमध्ये किंवा या फॉर्ममध्ये तुम्हाला सुग्रास मिळणार आहे, जे की जनावरांसाठी एकदम पौष्टिक आणि आहार आपण संतुलित आहार बनवणार आहोत. तर याची मार्केटमध्ये खूप डिमांड रिक्वायरमेंट आहे आणि याला खूप मागणी आहे. तर याच्यापासून आपल्याला चांगला लाभ पण होईल, आपल्याला जनावरांची सेवा पण होईल आपल्या हातून आणि आपल्याला मिळणारा मोबदला पण मिळेल. तर अशी सुग्रास, कांडीपेंड, गोळीपेंड हा व्यवसाय करण्यासाठी आपल्याला जे काही बेसिक मशिनरीज लागत आहे, हे आहे पहिलं सुरुवातीला ग्राइंडर मशीन, जे की ते आपला कच्चा माल दळण्याचं काम करेल. जो काही आपला कच्चा माल आहे, मका आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, तांदूळ आहे, गहू आहे, डाळ मिरचं वेस्टेज आहे, DOC आहे, DRB आहे, जे की राईस ब्रान आहे, व्हीट ब्रान आहे, सोया ब्रान आहे, सरकी पेंड आहे, करडी पेंड आहे, सूर्यफूल पेंड आहे, शेंगदाणा पेंड आहे. हा जो काही कच्चा माल आहे, हा कच्चा माल आपल्या ग्राइंडर मशीनमधून सुरुवातीला दळला जातो पावडर फॉर्ममध्ये, जे की त्याची पावडर बनवली जाते आणि दळलेलं मटेरियल आपल्या एका मिक्सर मशीनमध्ये टाकल्या जाते, जे की आपल्याला तो फॉर्म्युला करायचा असतो, रेसिपी बनवायचा असतो, ते म्हणजे आपलं मिक्सर मशीन. आता मिक्सर मशीनमध्ये काही घटक आपल्याला फॉर्म्युलानुसार, रेसिपीनुसार ॲड करायचे असतात. ते घटक म्हणजे कुठले कुठले, ते आपल्याला त्याच्यामध्ये मळी, मोलायसिस किंवा साखर कारखान्याचं जे काही वेस्टेज आहे, ते की लिक्विड फॉर्ममध्ये आहे, ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं असतं, जे की आपल्या गोळीला फिनिशिंग आणि बाइंडिंग एजंटचं काम करते आपली गोळी. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी mineral mixture, protein powder, vitamin, calcium, त्याच्यानंतर हळद, मीठ आणि त्याच्यामध्ये कॅल्साईट पावडर, त्याच्यामध्ये आपल्याला जे काही आयुर्वेदिक जडीबुटी आहे, शतावरी आहे, दूधवेल आहे, जे की दूधवाढीसाठी उपयोगात येते. त्याच्यानंतर आपण गुळाचं पाणी याच्यासाठी वापरतो की आपल्या गोळीला फिनिशिंग आणि बाइंडिंग एजंटचं आपली जी काही गोळी आहे ते आपलं गुळ आणि किंवा मळी मोलायसिस काम करते. तर हे सगळे घटक आपल्या मिक्सर मशीनमध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. तर याचा फॉर्म्युला आहे, याचा रेसिपी आहे, तर याचा फॉर्म्युला सुद्धा आपली company PCK Food Tech Solutions Private Limited ही आपल्याला मोफत प्रदान करते. तर आपलं आहे झालं मिक्सर मशीन सर. तर मिक्सर मशीन नंतर आपली तिसरी जे मशीन असणार आहे ती आहे गोळी पेंड, कांडी पेंड, सुग्रास निर्मिती पॅलेट मशीन. तर ही पॅलेट मशीनमध्ये आपल्याला हे सगळे घटक मिक्स करून टाकायचे आहेत, जे की आपल्या त्या ठिकाणी या प्रकारे आपली पॅलेट बनणार आहे. याला म्हणतात सुग्रास, कांडीपेंड, गोळीपेंड. प्रिय आणि उद्योजक मित्रांनो, हा व्यवसाय चालू करण्यासाठी बेसिक जे काय आपल्याला मशिनरीज लागतात त्या मशीन्स तुमच्या लक्षात आल्या असतील. तर आता जे काही आपल्याला हे काही सुग्रास जे काय आपल्याला पदार्थ मार्केटमध्ये लॉन्च करायचा असेल, याची मार्केटिंग करायची असेल तर सरकारचे काही नियम आहेत ॲज पर गव्हर्नमेंट रूल्स की आपल्याला याच्यासाठी बेसिक लायसन्सची आवश्यकता असते. ते कुठले कुठले लायसन्स आहेत? पहिलं लायसन्स म्हणजे आपलं food licence, FSSAI, Food Safety Standard Authority of India. हे फसाईचं लायसन आपल्याकडे असणं खूप मॅन्डेटरी आहे, म्हणजे गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरं लायसन आहे आपलं शॉप ॲक्ट लायसन्स, तिसरं लायसन आहे आपलं उद्यम आधार लायसन्स आणि चौथं लायसन जे आहे, जे काय आपले स्थानिक स्वराज्य संस्था आहे, नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत आहे, या लोकांचं आपल्याला ना हरकत प्रमाणपत्र खूप आवश्यक आहे, जे की आपल्याला कुठल्याही व्यवसायाला आपल्याला अडचण नको यायला. तर हे तीन लायसन, बेसिक लायसन्स आपल्याला असणं खूप गरजेचे आहे. तर हे लायसन्स आपण मोफत तुम्हाला प्रदान करत आहोत. आणि उद्योजक मित्रांनो, आता हे झाले आपले लायसन्स किंवा आम्ही पूर्ण भारतभर कॅपॅसिटीच्या ज्या मशीन्स आहेत, कमीत कमी आपल्याकडे 50 किलोपासून ते साधारण 1 टन 2 टनापर्यंत प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे. आता हा व्यवसाय कमीत कमी बजेटमध्ये आपल्याला कसा चालू करता येईल, तर आपल्याकडे जे बजेट आहे, आमच्याकडे 1.5 लाखापासून ते एक 40 ते 50 लाखापर्यंत प्रोजेक्ट आम्ही संपूर्ण भारतभर देतो. आणि उद्योजक मित्रांनो, आपण हा छोट्यातला छोटा व्यवसाय घरगुती जनावरांसाठी सुद्धा करू शकता आणि तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल, बिझनेस करायचा असेल तर तुम्ही तो पण देखील करू शकता. ह्या व्यवसायासाठी किंवा ह्या व्यवसाय चालू करून आपल्याला जे काय आपल्याला प्रॉफिट मिळणार आहे तो कमीत कमी नाही म्हटलं तर किलो मागे एक 3 ते 3.5 रुपये मिळणार आहे. मित्रांनो, आपली 50 किलोची, 47 किलोची, 48 किलोची बॅग असते, तर ह्या बॅगेमागे आपल्याला कमीत कमी 150 ते 200 रुपये प्रॉफिट राहणार आहे, सर्व आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट प्रोसेसिंग जाऊन. चला तर उद्योजक मित्रांनो, आपण ह्या मशिनरीज कशा बनतात किंवा ह्या मशीनची प्रोसेस काय आहे, ही Company कुठे आहे आणि Company कशा पद्धतीने मशीन्स बनवते, ही सगळी प्रोसेस आपण बघूयात. तर चला मित्रांनो, आपण पूर्ण लाईव्हमध्ये आपण या सगळ्या प्रोसेसिंगच्या मशीन्स बघूया. नमस्कार माझ्या तमाम महाराष्ट्रातील उद्योजक मित्रांनो, आपण या ठिकाणी आज गोळीपेंड पशुखाद्य कसे बनवायचे आहे आणि गोळीपेंडच्या प्रोसेसिंगसाठी कुठल्या कुठल्या मशिनरीज लागणार आहेत या संपूर्ण व्यवसायासंदर्भात आपण कंप्लीट माहिती बघणार आहोत. तर आपण आपल्या या ठिकाणी हे PCK Food Tech Solutions Private Limited company आहे. या कंपनीमध्ये आपण पशुखाद्य, कांडीपेंड, गोळीपेंड, सुग्रास, कोंबड्यांचं खाद्य, गाई म्हशींचं खाद्य, शेळ्या मेंढ्यांचं खाद्य या प्रकारे आपण सर्व मशीन्स मॅन्युफॅक्चरिंग आहोत. तर आपण हा व्हिडिओ जे काही मी तुम्हाला या व्यवसाय संदर्भात माहिती सांगणार आहे, हा व्हिडिओ आपण कंप्लीट पूर्ण बघावा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण माहिती आपण शेवटपर्यंत बघा, ही नम्र विनंती. तर मग उद्योजक मित्रांनो, सुरुवातीला गोळीपेंड, कांडीपेंड, सुग्रास बनवण्यासाठी जी पहिली मशीन आहे ती काय काम करते आणि ती कुठली मशीन आहे हे तुम्हाला मी सुरुवातीला दाखवतो.
तर उद्योजक मित्रांनो, हा आहे आपला grinder hammer mill pulveriser machine. की ते गिरण म्हणून आपण बघतो, ते म्हणजे दळण्याचे काम करतं. जे काही आपलं रॉ मटेरियल आहे, मका, गहू, ज्वारी, बाजरी, DOC, DRB, सरकी पेंड, करडी पेंड, शेंगदाणा पेंड, सूर्यफूल पेंड, हे सगळे प्रकारचे जे काही कडधान्य आहेत, जे काही DOC आहे, हा ग्राइंडर आपला पावडर फॉर्ममध्ये दळून देतो. या प्रकारे याच्यामध्ये अशा टाईपच्या जाळ्या असतात. जी जाळी तुम्ही बदलाल त्या जाळीचे तुम्हाला पावडर किंवा मेश मिळणार आहे. तर या जाळ्यामध्ये 1.5 mm, 1 mm, 1.25 mm, 1.5 mm, 2 mm अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या असतात. ही जाळी आपल्याला या ग्राइंडर मशीनमध्ये टाकायची आहे आणि ज्या मेशमध्ये मायक्रॉनमध्ये आपल्याला पावडर हवी आहे ते आपल्याला पावडर या ठिकाणी या जाळ्याद्वारे मिळणार आहे. तर आपण या ठिकाणी रॉड वेल्डिंग यूज न करता आपण gas welding, CO2 gas welding आपण यूज करतो आहे. म्हणजे आपल्या मशीनची सेल्फ लाईफ आणि जी काही स्ट्रेंथ आहे, मजबूती आहे, चांगली असते. तर या प्रकारे आपला हा पहिला मशीन ग्राइंडर मशीन आहे आणि मशीनची जी काही थिकनेस आहे, आपल्या मशीनची पूर्ण थिकनेस ही 10 mm थिकनेसमध्ये आहे. म्हणजे आपण लो क्वालिटी यूज करत नाही आहे, आपण एकदम 10 mm, 12 mm थिकनेसमध्ये मशीन देतो साहेब. तर उद्योजक मित्रांनो, हे जे काही मटेरियल कट होतंय हे आपल्या लेझर कटिंग CNC ऑपरेशनमध्ये आपलं इन हाऊस आहे. या ठिकाणी आपलं बेंडिंग, पंचिंग, प्लाझ्मा, कास्टिंग हे सर्व काही आपलं इन हाऊस प्रोडक्शन आहे. आपण कुठल्याच वेंडरकडून कुठलंच मटेरियल घेत नाही आहे साहेब. तर उद्योजक मित्रांनो, या ठिकाणी जे ग्राइंडिंग होतं मटेरियल, तर या हॅमर ब्लेडद्वारे मटेरियल ग्राइंड होतं. या पद्धतीने आपले हॅमर ब्लेड असतात, या ठिकाणी ते आपल्या रोटरला सेट केलेले असतात. तर या टाईपमध्ये ते आपलं मटेरियल ग्राइंड करतात. तर उद्योजक मित्रांनो, हा एक पहिल्यांदा आपला ग्राइंडर मशीन. या ठिकाणी सर्व प्रकारचे कडधान्य आपल्याला दळले जातात. आता मी तुम्हाला दुसरं मशीन जे काही मिक्सर मशीन आहे त्या मशीनची तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. हा आहे आपला रिबन ब्लेंडर मिक्सर, जे की तुमचं प्रॉपर युनिफॉर्म मिक्सिंग करणार आहे. जे काही तुम्ही रॉ मटेरियल या ठिकाणी मिक्सिंग करून टाकणार आहात तर त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म्युलेशन असतं, तुम्हाला रेसिपी बनवायचा असतो, तो रेसिपी प्रॉपर या ठिकाणी तुम्हाला युनिफॉर्म मिक्सिंग करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे मिक्सिंग करताय तुम्ही, तर ते मिक्सिंग करत असताना जे काही घटक टाकायचे आहेत आपल्याला, त्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर आहे, प्रोटीन पावडर आहे, व्हिटॅमिन आहे, कॅल्शियम आहे किंवा कॅल्साईट पावडर आहे, हळद, मीठ किंवा आयुर्वेदिक जडीबुटी जे काही शतावरी दुधमेल आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी साखर कारखान्याची मळी, मोलासिस किंवा गुळाचं पाणी टाकायचं आहे, जे की तुमच्या गोळीला फिनिशिंग आणि बाइंडिंग एजंट म्हणून काम करेल. तर या ठिकाणी आपण स्लेट दिलेला आहे उद्योजक मित्रांनो. तर लिक्विड फॉर्ममध्ये जे काही पावडर्स वगैरे आपल्याला टाकायचे आहेत तर या स्लेटद्वारे आपण टाकणार आहोत. तर हा टोटली आपला रिबन ब्लेंडर मिक्सर आहे, जे की आपलं फॉर्म्युलेशन रेसिपी बनवणार आहे. माझ्या उद्योजक मित्रांनो, आतापर्यंत जी काय आपण प्रोसेस बघितली ती पहिली म्हणजे आपण ग्राइंडर मशीनमध्ये रॉ मटेरियल सगळं दळणार आहोत, दळलेलं मटेरियल मिक्सर मशीनमध्ये मिक्सिंग करणार आहोत. आता आपण बघूया साहेब गोळी पेंड कशी बनवायची. ते गोळी पेंडचं मशीन जे आहे ते आपण तुम्हाला थोडक्यात दाखवतो.
ही आपली गोळी पेंड सुग्रास कांडी पेंड गोळी पेंड पॅलेट मशीन आहे, जे की तुम्हाला एका तासाला 500 किलो पर आवर कॅपॅसिटीचे मशीन आहे. एकदम पूर्ण हेवी सी चॅनल मध्ये मशीन बनवलेली आहे. याला 10 mmचा शीट वापरलेला आहे. याच्यामधून आपली गोळी पेंड, कांडी पेंड सुग्रास बाहेर येणार आहे. तर यामध्ये आपण किती mmच्या साईज आपण देऊ शकतो. याच्यामध्ये 4 mm, 5 mm, 6 mm, 7 mm अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या आहेत. हे जो साचा आहे याच्यामधून आपली गोळी बाहेर येणार आहे. तर याच्यामध्ये आपण 4 mm पासून ते 7 mm, 10 mm, 8 mm पर्यंत आपण पॅलेट देऊ शकतो. उद्योजक मित्रांनो, या मशीन मधून जी गोळी बनणार आहे ती एकदम सुपर डिलक्स क्वालिटीची गोळी बनणार आहे, जे की तुम्ही बघत आहात. तर उद्योजक मित्रांनो, आपल्याकडे जे कॅपॅसिटीज आहे हे 50 किलो ताशी प्रोडक्शन पासून तर आपण 1 टन ताशी प्रोडक्शन पर्यंत आपण देतो. आता हे जे काही मशीन तुम्ही बघत आहात तर हे आहे 200 ते 250 किलो ताशी प्रोडक्शनचं मशीन. आणि उद्योजक मित्रांनो, हे आहे आपलं 400 ते 500 किलो ताशी प्रोडक्शनचं मशीन. असे वेगवेगळ्या ताशी प्रोडक्शनच्या मशीन आपण बनवतो. आणि या ठिकाणी हे सर्व मशीन आपण बघा, तुम्हाला निदर्शनात येत असतील की टोटल प्रोटीन आपल्याकडं कमीत कमी 20 ते 25 प्लांट आपल्याकडे ऑलरेडी सेट आहे. तर उद्योजक मित्रांनो, आपल्याला या मशीनचे जे काही स्पेअर पार्ट मिळणार आहे हे पहिले आपल्या स्टोअरमध्ये मिळणार आहे. या ठिकाणी आपलं स्टोअर रूम आहे. जेवढे पण तुम्हाला स्पेअर पार्ट हवे असतील ते सगळे आपल्याकडे इनहाऊस आहेत. या सगळ्या ठिकाणी आपल्याला एकाच ठिकाणी सगळे स्पेअर पार्ट मिळतील उद्योजक मित्रांनो. तर या प्रकारे तुम्ही बघू शकता आपल्याकडे स्टॉकमध्ये सगळे स्पेअर पार्ट असतात. इन केस एमर्जन्सी तुम्हाला जर कुठले स्पेअर पार्ट अवेलेबल असेल, मार्केटमध्ये अवेलेबल होत नसतील तर आपल्याकडे तुम्हाला सगळे स्पेअर पार्ट मिळतील. आणि आपल्याकडे सर्व क्रॉम्प्टन कंपनीचे मोटर दिल्या जाईल. लोकल कुठलीही मोटर आपण स्टॉकमध्ये ठेवत नाही.
अभी निकाल के देखना है क्या? निकाल निकाल.
हा मनोहर, एक मिनिट. नाही नाही, ओके.
ए ऋषी, ये चल. एक मिनिट.
अरे रुको ऋषिकेश, बॅग लाव ना बाबा.
थांबा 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 थांबा, येऊ दे.
खाली करायचं आहे. नाही नाही, बॅग भरू डायरेक्ट.
बंद कर. अरे यार,
आले काय के लिए गिरा रहे हैं? अरे ये सब वीडियो निकाल रहे हैं जैसे ये माल खराब कर रहे हो.
तो निकल रे. हाँ, बंद कर रे.
ये वाला भी ऐसा डालो.
सबसे पहले उठा के तोलने का, खाली करने के बाद.